नमस्कार, SANSKAR CHAV MAYECHI and vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही घरात जे जेवण बनवणार आहोत त्या संपूर्ण जेवणाची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला सुरुवात करूया. ही भेंडी आहे, स्वच्छ दोन तीन पाण्याने मी मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेली आहे. मिठाच्या पाण्याने का धुवायची तर किटाणू वगैरे असतात ना, ते सर्व मरून जातात, म्हणून आपण कुठलीही भाजी मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायची. आता आपण भेंडीला कट करून घेऊया. कीड वगैरे आहे की नाही याची खात्री करून घ्यायची आणि कट करून घ्यायची आहे. कट करताना जास्त जाड पीस पण नाही ठेवायचे आणि जास्त बारीक पण पीस करायचे नाही आहे भेंडीचे, मीडियम साईजचे पीस बनवून घ्यायचे आहे. आणि सर्व भेंडी आपण आता या प्रकारे सगळ्या भेंड्या आपण कट करून घेऊया. हे बघा, छानपैकी आपल्या सर्व भेंड्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण काय काय भेंडीमध्ये मसाले घालणार आहोत ते मसाले दाखवते मी. मिरची, हिरवी मिरची आहे पण लवंगी मिरची आहे, फार तिखट आहे म्हणून मी त्या मिरचीला उभी चिरून घेत आहे, बारीक बारीक चिरून घेत नाही आहे. कारण भेंडी खाताना जर का लहान मुलांच्या वगैरे तोंडात मिरचीचा तुकडा आला तर मग मुलांना तिखट लागते, त्यामुळे मी मिरची उभीच चिरून घेते. सगळी मिरची मी उभीच चिरून घेणार आहे आणि मग भेंडीच्या भाजीमध्ये उभी मिरची टाकणार आहे. त्यामध्ये लसूण, कोथिंबीर हे सुद्धा टाकणार आहे. या प्रकारे मी सर्व मिरची कट करून घेते आणि मिरचीचे देठ आहे ते ठेवायचे नाही, ते कट ते सुद्धा कट करून टाकायचे आहे, कारण की देठ नाही ठेवायचे, चांगलं नाही वाटत आहे भाजीमध्ये मिरचीचे देठ. तर मिरचीचे देठ सगळे काढून ठेवायचे. आणि आता आपण प्लेटमध्ये मिरची ठेवूया. प्लेटमध्ये मिरची ठेवल्यानंतर लसूण, हा लसूणसुद्धा छानपैकी चेचून घेतलेला आहे, कारण आपल्याला भेंडीमध्ये हा लसूण घालायचा आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्याला भेंडीमध्ये घालायची आहे. मी जास्त काही मसाले वापरत नाही भेंडीची भाजी बनवताना, तर आपण ही कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घ्यायची आहे आणि त्यानंतर फोडणी लावायची आहे. तेल घातलेलं आहे कढईमध्ये. तेल गरम झालं की त्यामध्ये लगेच आपण जिरे घालूया. जिरे फुलले तडतडले की त्यामध्ये आपण लसूण घालायचा आहे. लसूण नंतर लगेचच आपण हिरवी मिरची घालणार आहोत. हिरवी मिरचीला छानपैकी असे परतवून घ्यायचे आहे, कारण जास्त आपण हिरवी मिरची तेलामध्ये तळली की तिचा तिखटपणा कमी होतो. मिरची आपण छानपैकी दोन ते तीन मिनटं तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आणि मग त्यानंतरच आपण चिरलेली भेंडी तेलामध्येच घालून घ्यायची.
आणि छानपैकी भेंडीसुद्धा तेलात घालून फ्राय करून घ्यायची आहे. ते नंतर मी दाखवते तुम्हाला, कारण भेंडी कशी बनवा अगोदर ती चिकट चिकट होणार, पण माझी ही रेसिपी मी दाखवते भेंडीची अजिबात चिकट होणार नाही आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप करू नका. मी सुद्धा स्किप नाही केलेला आहे. आता थोडीशी आपण हळद घालूया आणि हळद घातल्यानंतर थोडंसं आपण चवीनुसार मीठ घालूया आणि छानपैकी असं मीठ घालून फिरवून घ्यायची आहे थोडीशी भाजी. आणि मीठ अगदी चवीनुसारच घालायचं आहे. कोणाला जास्त मीठ आवडतं, कोणाला कमी आवडतं. आम्हाला तर कमीच मीठ आवडतं, त्यामुळे आम्ही भाजीमध्ये कमीच मीठ घालतो. तुम्हाला जास्त आवडत असेल मीठ तर तुम्ही जास्त घालू शकताय, पण आम्हाला कमी मीठ आवडतं, कमीच भा मिठाची भाजी खातो आम्ही, म्हणून आम्ही कमी मीठ घालतो भाजीमध्ये. आता ही भाजी बघा, मीठ घातलं, दोन मिनटासाठी आपण झाकण ठेवायचं आहे. दोन मिनटानंतर पुन्हा आपण झाकण उघडून बघणार आहोत. हे पहा, दोन मिनटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून छानपैकी पुन्हा आपण फिरवून घ्यायची आहे भाजीला. आता भाजीला आपण जसजसं आपण भाजीला झाकण ठेवून जेव्हा आपण बघू त्यानंतर भाजी चिकट व्हायला सुरुवात होईल, कारण मीठ घातलेलं आहे आणि मिठामुळे भाजीला पाणी सुटतं. आणखी दोन मिनटे आपण झाकण ठेवूया, तर मिठामुळे पाणी सुटतं भाजीला आणि मग तो चिकटपण व्हायला सुरुवात होते. हे पहा, पुन्हा दोन मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे आणि पुन्हा भाजीला फिरवून घेत आहे, म्हणजेच परतवून घेत आहे. तुम्हाला भाजी चिकट दिसत असेल, बघू शकताय, पण भाजी अशी बिलकुलही चिकट राहणार नाही. बघा, भाजी रेडी झालेली आहे. ॲक्च्युली भेंडी शिजल्या गेलेली आहे. मी आत्ताच हाताने बघितली, दाबून बघितली हाताने, तर बघा भाजी शिजल्या गेलेली आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, भेंडीचा चिकटपणा आता घालवायचा आहे. त्यासाठी आपल्याला मोठी गॅस करून एकसारखे फिरवत राहायचे आहे आणि एकसारखे फिरवत राहिल्यामुळे काय होतं, हा चिकटपणा जो आहे तो कढईला खाली चिकटला जातो आणि वरती भेंडी अगदी सुटसुटीत होते. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, अजिबात भेंडी चिकट होणार नाहीये, एकदम सुटसुटीत होणार आहे. फक्त मोठ्या गॅसवरती सारखं असं अल अलगद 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 फिरवत राहायचं आहे, कारण भेंडी शिजलेली आहे आणि जर का तुम्ही जोराजोरात जर फिरवली तर भेंडीचे तुकडे होतील, मग ती भेंडी वाटणार नाही. म्हणून अलगद हाताने आपण भेंडी परतवायची आहे. बघू शकताय, हे पहा, भेंडी जरा पण चिकट झालेली नाहीये, भेंडीचा चिकटपणा सगळा निघून गेलेला आहे. हे बघा, बघू शकताय तुम्ही, सगळा चिकटपणा भेंडीचा निघून गेलेला आहे. मी पुन्हा दाखवते तुम्हाला. हे पहा, भेंडी जरा पण चिकट आहे का बघा. मगाशी किती चिकट वाटत होती, आता चिकट वाटते का भेंडी? बघा किती सुटसुटीत झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा भेंडी नक्की बनवा, अजिबात तुमची भेंडी चिकट होणार नाही. आता त्यामध्ये मी एक कोथिंबीर टाकते आणि कोथिंबीर थोडीशी पर परतवून घ्यायचं कोथिंबीर घातल्यानंतर आणि शेवटी त्यामध्ये एक चमचाभर शेंगदाण्याचा कूट घालत आहे. शेंगदाण्याचा कूटही एक चमचा घातलेला आहे. तुम्हाला जेवढा हवा असेल तेवढा तुम्ही घालू शकताय, पण एक चमचा ठीक आहे. आता भाजी रेडी झाली. आपण आता डाळीला फोडणी देऊया. मुगाची डाळ होती ती शिजवून घेतलेली आहे आणि आपण आता त्या डाळीला छानपैकी फोडणी द्यायची आहे. डाळ शिजलेली आहे. तेल मी अगोदरच घातलेलं आहे टोपामध्ये आणि त्यामध्ये सर्वात प्रथम मोहरी घालायची आहे, म्हणजे राई, मस्टर्ड घालणार आहोत. आणि राई घातल्यानंतर पुन्हा त्यामध्ये आपण लसूण घालणार आहोत. लसूणही घालून झालेला आहे आणि छान अशी खमंग फोडणी लावायची आहे. कढीपत्ता घातलेला आहे आणि फोडणी जेवढी तुम्ही चांगली लावाल तेवढी डाळ मस्त होते. आता त्यामध्ये जिरे घातलेले आहे. जिरे चांगले तडतडू द्यायचे आहेत आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये थोडासा हळद पावडर आपण घालणार आहोत आणि हळद पावडरनंतर हिंग बघा, हिंग घातलेला आहे. एक चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि मिक्स करून घेते. हिंग घालून मिक्स करून घेतल्यानंतर टोमॅटोही घालायचा आहे. छानपैकी असं टोमॅटोसुद्धा नरम होईपर्यंत मिक्स करायचा आहे. टोमॅटो नरम होण्यासाठी आपण झाकण ठेवलेलं आहे एक मिनटासाठी आणि आता एक मिनटं झालेलं आहे. आपण झाकण उघडून बघूया. छानपैकी आपला टोमॅटोसुद्धा नरम झालेला आहे आणि आता आपण त्यामध्ये जी शिजवलेली डाळ होती ती घालून लगेचच आपण पुन्हा झाकण लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जेवढी डाळ हवी असेल तेवढी तुम्ही वाढवू शकता, कारण की जर तुम्हाला डाळ जास्त पाहिजे असेल, वाढवायची असेल तर गरमच पाणी घालायचं. त्यामुळे काय होतं, डाळीची टेस्ट चांगली राहते. आता आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. पुरणपोळी कशी बनवायची ती मी तुम्हाला दाखवते. हे पहा, पिठाने असं हाताला पीठ लावायचं आणि असं गोल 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 वाटीसारखं बनवून घ्यायचं. त्यामध्ये पुरण घालायचं आहे आता मी थोडंसंच पुरण घेतलेलं आहे आणि तुम्हाला एकच पुरणपोळी दाखवणार आहे, कारण की जर मी सगळं तुम्हाला पुरणपोळ्यात आणि सगळं स्वयंपाक दाखवत बसली तर खूपच व्हिडिओ मोठा होईल आणि एवढा मोठा व्हिडिओ कोणी बघणार नाही. त्यामुळे मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. आता आपण पुरण भरून झालेलं आहे आणि छानपैकी असं अलगद हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. खूप असं प्रेस करायचं नाही आहे, अलगद अलगद हाताने आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची आहे, कारण त्याच्यामध्ये आतमध्ये पुरण भरलेलं असतं, पोळी फुटायची भीती असते, म्हणून अलगद हाताने आपण पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी तयार झालेली आहे आणि आता आपण तव्यावरती पोळी घालून घेतलेली आहे. छानपैकी पोळीला एक साईडनी भाजू द्यायची आहे आणि वरून थोडेसे असे बबल्स आले की मग पोळीला आपण पलटी करून घ्यायची आहे. हे पहा किती सुंदर भाजले गेलेली आहे आणि खूप छान अशी पुरणपोळी आपली दिसत आहे. हे तूप आहे बघा, गावठी तूप आहे, ते तूप मी लावून घेते. तुम्ही तेलही लावू शकता तूप नसेल तर, पण हे गावठी घी आहे आणि त्यानेच मी पुरणपोळी बनवते. पुरणपोळी रेडी झाली आहे. एका बाउलमध्ये भेंडीची भाजी सर्व करते. किती सुंदर भाजी आणि सुटसुटीत झालेली आहे, बघू शकताय तुम्ही, थोडासाही चिकटपणा नाही आहे. हे पहा किती सुंदर भाजी झालेली आहे आणि सुटसुटीत झालेली आहे. आता दुसऱ्या बाउलमध्ये मी डाळ सर्व करते. डाळसुद्धा खूपच टेस्टी झालेली आहे, बघू शकताय किती सुंदर सुगंध तर एवढा छान येत आहे. खरंच डाळसुद्धा आपली खूप छान झालेली आहे. आता आपण एका ताटामध्ये सर्व करूया. एक ताट आपण मस्तपैकी असं सजवून घेऊया आणि त्या ताटामध्ये बनवलेले सर्व पदार्थ ठेवूया. साधी सोपी रेसिपी आज मी बनवलेली आहे. ताटामध्ये आणखी आपल्याला भात ठेवायचा आहे. भाताची वाटी ताटामध्ये मी अशी पलटी करून घेते आणि भाताला छानपैकी असा शेप येणं आला बघा किती सुंदर, वाव मस्तच. आता त्यावरती आपण थोडंसं वरण घालायचं आहे, म्हणजे आणखीनच भात सुंदर दिसेल. वाव खूपच छान, खूप सुंदर. आणि आता आणखी आपलं त्यामध्ये दूध ठेवणार आहोत. दूध कशासाठी, तर आपल्याला पुरणपोळीसोबत दूध लागतं, म्हणून दुधासोबत पुरणपोळी खायची आहे.
हे पहा, दूध, पुरणपोळी, भात, वरण, भेंडी आणि आता ही कांदा भजी. कांदा भजी मी तुम्हाला दाखवली नाही कारण खूप मोठा व्हिडिओ झाला असता. जेवायला ताट रेडी आहे, या सर्वांनी जेवायला. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तरच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी बनवा, खा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you, धन्यवाद.